लोकांना सगळ्यांना वाटत होतं किंवा म्हेत्रेंनी असं कसं काय निर्णय घेतला. हे येईल बिडो कळस कळसता कळस सुमकोड सुमकोड रे पाच मिनिट सुमकोड रे. एकोणीसशे सत्तावन्न पासून माझ्या वडिलापासून आजपर्यंत मी काँग्रेस पक्षामध्ये होतो. ह्या सहा महिन्यामध्ये मागच्या विधानसभेच्या वेळी जे लोकांनी मला एक लाख मतदान दिलं ते सगळे लोक म्हणायचे आता काहीतरी तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे. मी संपूर्ण महाराष्ट्रभर चौकशी केली आमच्या मित्राकडनं, कुणीकडे जायला पाहिजे. काही लोक मध्य प्रदेशातले लोक पण सांगितले आमच्या लोकाला, वो महाराष्ट्र का है देखो, वो शिंदे साहब उसके तरफ जाने को बोलो बोले तुम्ही. त्याला माहित नाही शिंदे साहेब कोण आहेत ते. आमचे काही लोक महाकालेश्वरला गेले होते उज्जैनला, त्यांनी तिथं विचारले आमचं मित्रांचं काहीतरी चाललं इकडे तिकडे जायचं, कुठं जायचं पाहिजे. त्यांनी म्हणले वो महाराष्ट्र में है देखो तुम्हारा वो शिंदे बोलकर है कोई तो एकनाथ शिंदे, उनके पास जाओ बोलो, वो आगे का बहुत बड़ा होने वाला है बोले. वो साक्षात महादेवांचा आशीर्वाद मिळालेली व्यक्ती आहे. मला ओळखते साहेब, मी पण त्यांच्याबरोबर काम विधानसभेत होतो. साहेब त्यावेळी विरोधी पक्षनेते होते, नगरविकास मंत्री होते. साहेबांना आठवते की नाही माहित नाही. मी सकाळी जाऊन काम दिले की संध्याकाळीपर्यंत ओके काम, ते ऑर्डरच यायचे ते. म्हणजे एवढं तगडा नेता आहे आपला, दिलेले शब्द पाळणारा. म्हणून सगळ्यांनी सांगितलं आपल्याला आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबाकडे जायला पाहिजे, तोच माणूस आपल्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि मधी मध्ये हात सोडणार नाही म्हणून सांगितलं. मला वाटतं आमच्या जिल्ह्यामध्ये आमचं एकमेव घराणं आहे की कधी पक्ष बदलला नव्हता असं अडुसष्ट वर्षामध्ये. केवळ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाकडे बघून त्यांनी जे दिलेले शब्द पाळतायत ते शब्दाकडे बघून आमच्या लोकांनी सांगितलं नाही आपण साहेबांसोबतच जाऊ, म्हणून हा निर्णय घेतला. आम्ही साहेबांना भेटलो. साहेब म्हणलं काय काळजी करू नको, भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणले मला साहेब.
हे स्वामी समर्थांची पुण्यनगरी आहे. स्वामी समर्थांचं ब्रीद वाक्य आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. असंच वाक्य साहेबांनी मला सांगितलं. मी खरं अजून जास्त बोलायची इच्छा आहे, पण आज बोलत नाही, कारण मला माहित आहे साहेब आता परत इथनं गुलबर्ग्याला जाणार, मुंबईला जाणार आणि डोंबिवलीला जाणारच. एक वाजू दे, दोन वाजू दे, तीन वाजू दे, रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत जागून लोकांसाठी काम करणारा नेता आम्ही राजकारणात बघितलंय, असा नेता दुसरा मिळत नाही कुठं. केवळ तुम्ही सगळेजण सकाळी अकरा वाजेपासून आता जवळजवळ अकरा तास झाले इथं बसलात तुम्ही. साहेबांचं बघावं, साहेबांचं मार्गदर्शन ऐकावं. साहेब अजून दोन तास लेट झाला असतं तरी आमचे लोक बसले असते साहेब आपल्यासाठी. मी जास्त वेळ घेत नाही. साहेब आपण आलात, आम्हाला फार बरं वाटलं. एअरपोर्ट बसलो होतो मी, राजू खरे, उत्तम जानकर, अभिजित पाटील आणि आपले चौगुले साहेब. तिथं फोन आला, कॅन्सल झाला कार्यक्रम म्हणून. अधिकाऱ्यांनी चुकीचं सांगितलं तिथं. साहेबांचं सोलापूरला यायचं कॅन्सल झाले, गुलबर्ग्याला चालले तसं सांगितलं नाही त्यांनी. मग चिडले राजू खरे, उत्तम जानकर, चौगुले, ते एसीपीला चांगलं झापले त्यांनी फोनवर. आता ते शब्द बोलत नाही मी तर जाहीररित्या साहेबांसमोर. म्हणजे म्हणून मी सुरुवातीलाच ते वाक्य म्हणलं तुम्हाला. फार लोकांची इच्छा होती की साहेब इथे येऊ नये, कार्यक्रम होऊ नये. काय कुणास ठाऊक आता, आम्ही कधी वाईट करायचं सोडा, कुणाचं वाईट चिंतलं पण नाही मी आज माझ्या आयुष्यात पूर्ण. तरी पण लोकांना वाटतं असं काहीतरी. ठीक आहे, आप भला तो जग भला. आम्ही चांगला असलं तर जग सगळं चांगलं असतं आपल्या बरोबर. त्या न्यायाने आम्ही इथं हे करतो. साहेब अजून एक वैशिष्ट्य सांगतो, ह्या लोकांचं किती वर्णन करावं तर थोडं आहे. कोणालाही पाच पैसे दिले नाही आम्ही आणायला सभेला. मी कधीच माझ्या चाळीस वर्षात कधी मी पैसे देऊन सभेला माणसे आणले नाहीत. हे स्वाभिमानी लोक आहेत म्हणून अकरा अकरा तास बसलेले आहेत इथे. नाहीतर पैसे देऊन आले असते की दोन तास झाले की उठून जातात. हे आमचे निष्ठावान, आमच्यावर प्रेम करणारे लोक आहेत. तुमचे किती आभार मानावे तेवढे कमीच आहेत. मी आपला जास्त वेळ घेत नाही. साहेब, आमचा अक्कलकोट तालुका कर्नाटकला लागून सीमेवर असलेला तालुका.
कर्नाटकच्या सीमेला लागून असलेला तालुका, इथं बोलते सगळे कन्नड, लिहिता वाचता येत नाही जास्त लोकांना, पण बोली भाषा कन्नड आहे. कर्नाटक जवळ असल्यामुळे त्यांचे रूढी परंपरा संस्कार पण कर्नाटकचे आहेत आमच्यावर. राठोड साहेबांना माहित आहे, नेहमी येते, त्यांचं बंजारा समाज पण इथं जास्त आहे. इथं आमच्या तालुक्यात देगाव एक्सप्रेस कॅनलचं काम मंजूर झालेलं आहे. निम्म काम आणून सोडलेलं आहे. मी परत त्याला आपणच मुख्यमंत्री असताना चारशे कोटी मंजूर केलेत, ते निधी अजून वितरित झालं नाही आम्हाला. तेवढं ते काम झालं तर आमचे जवळजवळ सतरा हजार हेक्टर जमीन पाण्याखाली येणार आहे. त्यासाठी आपण ते मंजूर झालेले त्याचा निधी आम्हाला मिळवून द्यावा एवढंच विनंती करतो. आणि आमच्या गावात एक बबला म्हणून आहे, शेवटचं जे आज केतीवर इथं कुरनूर धरणात पाणी जातं बोरीवर, तिथं बबला आहे, तिथं सर्वे पण झालेला आहे. जास्त नाही, त्याला काय चाळीस पन्नास कोटी रुपये लागणार आहेत. ते झालं तर त्या भागातले जवळजवळ तीस चाळीस गावाला त्याचा फायदा होणार. आमच्या तालुक्यात साहेब एकमेव असा तालुका आहे, तीन नगरपालिका आहेत, अक्कलकोट, महेंद्रगी, दुधनी, तिन्ही नगरपालिका क वर्गातले आहेत सगळे. त्यामुळे ह्या नगरपालिकेचे काम करण्यासाठी आम्हाला निधीची फार आवश्यकता भासते. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, तिन्ही नगरपालिकाकडून तिन्ही नगरपालिकेला जर आपण शंभर शंभर कोटी दिले तर तीनशे कोटीचा निधी दिला तर खातं आपल्याकडे, त्यामुळे काय अडचण नाही, तेवढे तीनशे कोटीची निधी द्यावा म्हणून असं मी आपल्याला विनंती करतो. इथे एक लहानसं धरण आहे साहेब, पूर्ण धरण आमच्या तालुक्यात, आम्हीच त्यावेळी बांधलेलं आहे आमच्या काळामध्ये. त्या धरणावर जसं उजनी धरणावर आपण ज्या प्रकारे पर्यटन विकास झाला आहे, त्याच धर्तीवर कुरनूर धरणावर सुद्धा पर्यटन विकास व्हावा आणि त्यासाठी निधीची उपलब्धता करून द्यावी असं मी मागणी करतो. अक्कलकोट तालुक्यात एम I D C पण व्हावी असं मी विनंती करतो. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे साहेब, एकरूप उपसा सिंचन योजना पूर्ण झाली, तिकडे जे दक्षिण सोलापूर तालुक्यात पण माझ्या मतदारसंघात आहे, बाकीच्या गावाला पाणी आलं पण अजून चौदा गावा राहिलेत, ते बाजूला लागूनच आहेत, ते जास्त नाही, त्याला फक्त एक दीड टी एम सी पाणी जर आम्हाला उजनीमध्ये आरक्षण करून मिळालं तर त्या चौदा गावाला पाणी मिळू शकतं. ते फार दिवसापासून फार वर्षापासून प्रलंबित आहे साहेब, आपल्या हातून ते निश्चित काम होणार आहे. त्या चौदा गावासाठी आपण तो प्रश्न मार्गी लावावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं बोरामणी विमानतळ दहा वर्षापूर्वी मंजूर झालेलं आहे. बाकीच्या आमच्या नंतर गुलबर्गा झाला, गुलबर्गा चालू झालं, ते आता कार्गो आहे साहेब ते विमानतळ. मध्ये थोडं निधी देण्याचा प्रयत्न झाला पण निधी पूर्ण मिळाला नाही.
ते कुठलं माळडोक एकच पक्षी आहे साहेब तिथं, ते माळडोक माळडोकचं कारण दाखवतात. जर तिथं जर विमानतळ झालं बोरामणीचं तर आमचं सोलापूर, उस्मानाबाद, लातूर आणि बाजूचं इकडं विजापूर जिल्ह्याला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांचा माल, सकाळी पिकलेला माल जगाच्या कानाकोपऱ्यात संध्याकाळपर्यंत पोहोचणार आहे. त्यासाठी आपण आम्हाला निधीची तरतूद करून द्यावी एवढंच या प्रसंगी सांगतो. परत एकदा आपण अक्कलकोटच्या नगरीमध्ये प्रथमच आलात त्याबद्दल अक्कलकोटवासियांच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. असंच आपलं हात प्रेम आमच्या पाठीशी राहावं, कारण या उद्देशाने आमच्या लोकांना फार त्रास दिले साहेब, फार त्रास झालेला आहे. ते निदान ते त्रास कमी व्हावा आणि विकास कामाला निधी उपलब्ध व्हावा एवढं मी आपल्याला विनंती करून माझे दोन शब्द संपतो. आणि जाता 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 फक्त एकच गोष्ट सांगतो दोन मिनिटातच. लोकांना फार चिंता पडली आणि पक्ष पक्षांतर का केलं म्हणून. आज पक्षांतराचा कार्यक्रम आहे म्हणून दोन पक्षाची गोष्ट आठवली मला. एक शिकारी होता, फार फिरला शिकार करण्यासाठी, कुठं शिकार मिळाला नाही. त्यांनी जाऊन एका झाडाखाली झोपला, पडला असं ते झाडावर एक कोकिळ येऊन बसलं. त्याला वाटलं आला बाबा आपला कान काहीतरी. त्याने तीर काढला मारण्यासाठी. ते कोकिळ सुरेख आवाजात गाणं म्हणू लागलंय. अरे केवढं सुरेख गळा यायचं, असल्या प्राण्याला आपण मारणं बरोबर नाही. म्हणून त्यांनी परत ते सोडला, तिथंच बसला. एक थोड्या वेळाने कोकिळच्या बाजूला कावळा येऊन बसला. साठे साहेब, कोकिळच्या बाजूला का कावळा येऊन बसला आणि ते त्याच्यावर घाण केलं ते शिकाऱ्यावर. आधी शिकारी हातात बाण तीर, म्हणलं इच्छायला आमच्यावर घाण करता काय नाही, उचलला आणि मारला त्याला. कावळा हुशार, तीर सुटायला ते उडून गेलं आणि ते कोकिळला लागलं. कोकिळ धप्प दिशी खाली पडलं. यांनी बघायला गेला, बघितलं अरे कोकुळ. कोकिळ काय म्हणला, अरे बाबा तू आम्हाला जीव वाचवला माझा, मला मारण्यासाठी तीर बाहेर काढला होता, पण तरी तुझे माझ्यावर दया आली, तू तीर मारला नाही. कावळा येऊन माझ्यावर बाजूला बसला आणि खरं मी त्याच्या अगोदर उडून जायला पाहिजे होतं, कावळ्याची संगत करायला नको होतं, मी नाही केलं म्हणून बाण माझ्या ह्याच्यात घुसला. असं हे पक्षांतराचं कारण आहे. तुम्ही अक्कलकोटकर आहात, नावच अक्कलकोट आहे आपल्या तालुक्याचं, म्हणजे अकलेचं कोट आहे. ह्याचा अर्थ काय समजायचे समजून घ्या. एवढंच बोलून माझं दोन शब्द संपतो. धन्यवाद.